नांदेड भारतीय जनता पार्टीचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष अँड,किशोर देशमुख यांनी श्रीच्या जयघोषात मूर्ती घेऊन जातेवेळेस गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा बाप्पाच्या जयघोषात भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात श्रीची स्थापना करण्यात आली व देशमुख यांनी श्रीची पूजा आरती करून ही स्थापना केली. आज सबंध जगभरात गणरायाचे आगमन झाले आहे. गणेश भक्त आज प्रचंड आनंद भक्तिभाव उत्साहामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये गणरायाचे आगमन झाले. यंदाच्या वर्षी पाऊल चांगल पाऊस चांगला झाला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून नागरिक यांना सुख संपन्न आनंदी व्हावे, सामाजिक आर्थिक राजकीय वातावरण स्वार्थपूर्ण राहावं आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून निश्चितपणे आशीर्वाद मिळावा या भावनेने प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस आनंदाने जगावा. गणेश भक्त नागरिकाला भावी आयुष्य सुखी व्हा जावो, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या.
संबंध जगभरामध्ये गणरायाचे आगमन झालेले आहे. तमाम गणेश भक्त आज प्रचंड आनंदी, उत्साहात आणि भक्तिभावामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावर्षीचे गणरायाचे आगमन, पाऊस तर खूप चांगला झालेला आहे, पण या महाराष्ट्राला राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुखी, संपन्न आणि आनंदी व्हावं, इथलं सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरणसुद्धा अतिशय सौहार्दपूर्ण राहावं आणि गरीब माणसाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना गणरायाच्या आगमनातून निश्चितपणे आशीर्वाद मिळावा या भावनेनं आज प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस, प्रत्येक जगातला गणेश भक्त गणरायाच्या आगमनाच्या निमित्त सेवा करत आहे, आज भक्तिभावाने पूजा करत आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम गणेश भक्तांना गणराय उत्सव आणि आगमनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यात सुखी, समृद्धी व आनंदी जावं अशाही शुभेच्छा देतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.